तमाम सोलापुर जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व तमाम कलावंतांच्या या ठिकाणी न्याय आणि अधिकाराच्या मागण्यासाठी सन्माननीय आपल्या सर्व महाराष्ट्र आणि देश पातळीवरती कलाकारांचा या ठिकाणी जाण असणारा एक मानबिंदू गेले अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी कलावंतांच्या प्रश्नाच्या संदर्भातल्या भूमिकेनं शासन दरबारी या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून सांगोला तालुक्यातच काय संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देश पातळीवरती ज्यांचा नेहमी या ठिकाणी कलावंतांचा या ठिकाणी ताफा घेऊन महाराष्ट्रातल्या या ठिकाणी असणाऱ्या या आपल्या राज्याच्या या ठिकाणी असणाऱ्या मायबाप सरकाराला ज्यांची विनंती राहते आणि गेली सातत्याने या ठिकाणी कलाकारांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आज गेली अनेक वर्ष सातत्याने ते लढे देत आहेत. माझ्यासारख्या या ठिकाणी असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला त्यांनी आव्हान केलं. बापूसाहेब म्हणले की अनेक कलावंत आहेत, मी अनेक या ठिकाणी आंदोलन करतो, अनेक या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय देतो. अशा प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी कलाकारांना सुद्धा मला न्याय पाहिजे असं म्हटल्यानंतर या ठिकाणी आपण ती भूमिका स्पष्ट केली आणि मी सुद्धा पहिल्यांदा कलाकार आहे, कारण बाबासाहेब म्हणायचे माझ्या दहा भाषणापेक्षा एका कलाकाराचं कवणं कधी या ठिकाणी या ठिकाणी मोठं आहे आणि म्हणून हे प्रभावी असणारं कलाकारांचं या ठिकाणी जे बाबासाहेबांनी एवढ्या मोठ्या कलाकारांचा या ठिकाणी सन्मान केला, मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, मी शिवरायांचा अनुयायी आहे, मी महात्मा फुलेंचा अनुयायी आहे, मी अण्णाभाऊ साठेंचा या ठिकाणी अनुयायी आहे, मी नरवीर उमाजी नायकांचा अनुयायी आहे, मी तमाम इथं असणाऱ्या समतावादी या ठिकाणी महापुरुषांच्या आणि महामातांच्या समतावादी विचारांचा अनुयायी आहे. आणि मला दादांनी या ठिकाणी आव्हान केलं की आमच्या कलाकारांच्या लढाईमध्ये तुम्ही आलं पाहिजे. अरे कोण देत नाही, मस्ती करणाऱ्याचा या ठिकाणी गळा घोटल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता घेईल. मी मुख्यमंत्र्याला अडवाई निघालो होतो, पण दादांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी सदनशील आणि लोकशाही मार्गाने आपल्याला हे आंदोलन करायचं आहे. कालच्या वारीमध्ये मी मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी अडवणार होतो, परंतु दादांच्या एका शब्दासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी थांबलेलो आहे. आपल्या सगळ्या कलावंतांच्या ज्या मागण्या आहेत, कलावंतांचे जे प्रश्न आहेत, ते प्रश्न या ठिकाणी मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर.